महाराष्ट्रातला एक तरुण पार्लमेंटमध्ये घुसला बेरोजगारीच्या प्रश्नावर, बेरोजगारी, महागाई, त्याच्यामुळे बहुतेक त्यांचा जबाबदारी असेल पार्लमेंटची सुरक्षा व्यवस्था पाहावी. तर त्याच्यामुळे एक कांदा, इथेनॉल वगैरे या विषयावरती गेल्या अनेक महिन्यापासून शेतकरी आमचा राज्यातला रस्त्यावर उतरलेला आहे, अस्वस्थता आहे. अमित शहाशी चर्चा करतील आणि जातील. चर्चेत नक्की काय होत आहे हे कधीच कळणार नाही. सरकार अस्थिर आहे बरं का, सरकार अस्थिर आहे, सरकार घटनाबाह्य आहे, तारखावर तारखा कोर्टामध्ये पाडून घेतल्या जात आहेत. त्याच्यामुळे आता न्यायालयावरती किती विश्वास ठेवायचा? इलेक्शन कमिशनवरती आमचा विश्वास राहिलेला नाही. न्यायालय तारखावर तारखा देते घटनाबाह्य सरकारला. विधानसभेचे अध्यक्ष डमरू वाजवत बसलेले आहेत, ट्रॅब्युनल दोन्ही बाजूने डमरू वाजवत बसलेले आहेत. केंद्रातले लोक मजा पाहतायत. एक फूल दोन डाऊटफुल असं सरकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे दिल्ली मुंबई येरझारा घालताय. आणि अशा परिस्थितीमध्ये काल संसदेवरती जो प्रकार झालेला आहे तो अस्वस्थ करणार आहे. पण या सगळ्या मागची अस्वस्थता जी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी आणि महागाई हे आहेत. ह्याच्यावरती कोणीच काही बोलत नाही. काय करणार राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन? त्यांनी बहुतेक पास काढलेला आहे दिल्ली मुंबई.
नाही सर, दौरा त्यांचा आज असा आहे, अधिवेशनात म्हणजे नागपूरमधून ते येणार आहेत राजस्थानला, शपथविधीला उपस्थित राहून परत अधिवेशन अटेंड करून मग रात्री परत दिल्लीला येतात.
नाही नाही, ठीक आहे. मी म्हटलं ना, का उपयोग काय महाराष्ट्राला या सगळ्या गोष्टीचा? राज्याला का उपयोग आहे का? इथे शपथग्रहण सोहळ्याला उपस्थित राहणार, तिथे मंत्रिमंडळाच्या सोहळ्याला उपस्थित राहणार, महाराष्ट्राला काय मिळतंय त्यातून? हा सगळा खेळखंडोबा सुरू आहे. दिल्लीतही तोच चालू आहे, राज्याराज्यामध्ये ते सुरू आहे. वेगळं काय घडत असेल तर मला सांगा.
आमदार अपात्रता प्रकरणावरती अधिक मुदतवाढ द्या म्हणून विधानसभा अध्यक्ष सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेले आहेत.
<laughs> त्यांना आम्ही ट्रायब्युनल म्हणतो. त्यांच्यावर सर्वोच्च न्यायालयानं ट्रायब्युनल म्हणून जबाबदारी दिली आहे. ट्रायब्युनलला आणखीन किती मुदत वाढ हवी आहे विधानसभा अध्यक्षांना? गेले 1.5 वर्ष ते हा सगळा डमरू वाजवायचा खेळ करतायत बरं का. मी मागे म्हणालो की हे जे बसले आहेत खुर्चीवर त्यांनीच आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलेलं आहे. जे आम्हाला निर्णय आणि निकाल देणार आहेत त्या व्यक्तीनं आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलं आहे. या राज्यातला एकही पक्ष असा नाही की त्या पक्षात ते गेले नाहीत.
हां, त्यांना कोणती विचारधारा आहे, त्यांना कोणती भूमिका आहे की यांच्याकडून आम्ही नैतिकतेचे आणि कायद्याचं शिस्तीचे धडे घ्यावेत? दिल्लीच्या आदेशानं त्यांचं कामकाज सुरू आहे.